नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cooking मध्ये. आज मंगळती चतुर्थी आहे, त्यानिमित्त मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीचे पण तयार करताना काही वेगळे असे मोदक करून दाखवणार आहे. करायला अगदी सोपे आणि झटपट होणारे आहे. चला तर मग साहित्य बघून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी जी खोबऱ्याची असते सुकी ती किसून घेतलेली आहे. सोबतच पिठी साखर घेतलेली आहे, एक वाटीला थोडी कमी घेतलेली आहे. ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे, इलायची आणि जायफळची पावडर घेतलेली आहे आणि सोबतच एक वाटी मैदा घेतलेला आहे. आपण आधी मोदकासाठी लागणारं जे सारण आहे ते तयार करून घेऊ. त्यासाठी इथे खोबऱ्याचा किस, पिठी साखर आणि ड्रायफ्रुट्स आणि सोबत इलायची आणि जायफळची पावडर घेतलेली आहे. हे मिश्रण चांगलं एकत्र करून घ्यायचं. हे मिश्रण भाजण्याची गरज नाही, त्यामुळे हे मोदक पटकन होतात. बघा, अशा प्रकारे मी सर्व सारण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मोदकासाठी लागणाऱ्या पुऱ्यांची कणिक मळून घ्यायची आहे. त्यासाठी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक चमचा पिठी साखर घेतलेली आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा चांगला सॉफ्ट असा डो आपल्याला मळून घ्यायचा आहे. मला एक वाटी कमी वाटली म्हणून मी त्यानंतर अजून अर्धी वाटी यामध्ये मैदा घेतलेला होता, म्हणजे मला टोटल 1.5 वाटी मैदा लागलेला आहे. त्यासोबतच मी 1.5 चमचा यामध्ये पिठी साखर वापरलेली आहे. सर्व डो आपला चांगला मळून झाला की याला साजूक तुपामध्ये सुद्धा आपल्याला मळून घ्यायचं आहे. छान असं वरतून त्याला पंच करायचं, म्हणजे जेणेकरून आपल्या पापड्या चांगल्या फुलतील. बघा, अशा प्रकारे चांगलं पंच करून आपल्याला कणिक चांगली सॉफ्ट बनवून घ्यायची आहे आणि हिला 15 मिनिटं आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायची आहे, म्हणजे ही चांगली मुरून जाईल. ही कणिक मी मस्त अशी मिनिटभर चांगली मळून घेतलेली आहे. 15 मिनिटं रेस्ट करण्यासाठी सुद्धा ठेवलेली होती. मोदक बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. 15-20 मिनिटं झाल्यानंतर आता आपण याला पापडे करायला घेऊ. तिला घेताना सुद्धा एक अर्धा मिनिटभर मी हिला चांगली मळून घेतली आणि याची आपल्याला जितकी मोदकासाठी जी पापडी लागणार आहे ती अशा प्रकारे छोटे छोटे गोळे याचे तयार करून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे माझे सर्व गोळे तयार करून झालेले आहेत. बघा, अशा प्रकारे गोळे करून झाल्यानंतर मी अशा मस्त छोट्या छोट्या छान पापड्या लाटून घेतल्या आहे आणि सोबतच यामध्ये सारण भरून बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे सर्व आपल्याला गोळा करायचा आहे. एक एक पाकळी लेअर त्यावर धरायची आहे. बघा, अशा प्रकारे मस्त असं त्याला मधल्या भागाने प्रेस करून खालून गोल फिरवायचं, म्हणजे खालून त्यालाही छान आकार येतो आणि वरती या पाकळ्या चांगल्या अशा मोकळ्या करायच्या फुलासारख्या. बघा, किती छान असा मस्त याला आकार आलेला आहे.
छान असा नाजूक आपला मोदक तयार झालेला आहे. आता दुसराही मोदक तशाच प्रकारे करून घ्यायचा. हे सर्व मोदक माझ्या बहिणीने केलेले आहे. तिला मोदक बनवायचे असले की ती ह्या अशाच प्रकारचे फुलाचे मोदक तयार करत असते. बघा, अशा प्रकारे आता मस्त असे सर्व मोदक हे तयार करून घेत आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे मोदक नक्की ट्राय करून बघा. मोदक तयार करण्याआधी खाली आधी जमिनीवर एक पेपर ठेवायचा आणि कॉटनचा फडका घ्यायचा. मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून हे तयार झालेले मोदक बघा अशा प्रकारे ठेवायचे आहे, जेणेकरून ह्या मोदकाला पापडी येणार नाही. आता सर्व मोदक तयार करून झालेले आहे. आता याला आपण तळून घेऊ. तळण करण्यासाठी मी गॅसवर कढई आधीच तापत ठेवलेली होती. त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल घालायचं आणि तेल तपलं की नाही ते आधी चेक करून घ्यायचं, त्यानंतरच मोदक यामध्ये घालायचे. बघा, माझे कसे टाकता बरोबरच मोदक कसे वर आलेले आहेत. असे मस्त असे खरपूस आपल्याला हे मोदक चांगले तळून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे हलकासा याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला छान मोदक तळून घ्यायचे आहे. बघा, याचा रंग तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. अशा प्रकारे आता सर्व मोदक मी तळून घेते. बघा किती मस्त असे छान माझे मोदक तयार झालेले आहे. मला माझी ही मोदकांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा घरी आज नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.